नव्हतं. मी समोर कुठंतरी हात दाखवतोय माझ्या सिस्टरला, माझ्या बहिणींना. आता मला ह्या फोटोचं मिनिंग एक लक्षात येतं, मी पुढे जाऊन दाखवतोय, मार्क्यू सर माझी वाट पाहतोय. आणि भगवंताला माझ्याकडून काहीतरी वेगळं करून घ्यायचं होतं. मी शेती करायचो, पण त्या वडिलांनी एकच गोष्ट सांगितली होती, आनंद, जी पण गोष्ट करायची ती मन लावून करायची, जी पण गोष्ट करायची ती बेस्ट करायची, जी पण काय गोष्ट करायची ती ट्रस्टफुल करायची आणि सगळ्यात सुंदर अशी करायची, मन लावून करायची, अशा पद्धतीने सांगितल्यामुळं प्रोॲक्टिव्हली स्वभाव पहिल्यापासून माझा असल्यामुळे मी शेतीचं काम करत असताना एक दिवस इलेक्ट्रिकचं लाईटचं काम करायला गेल्यानंतर एक शॉक बसला आणि त्या शॉकमध्ये माझे दोन्ही हात मी हरवून बसलो. एक जीव येत होता, एक जीव जात होता. ट्रीटमेंट चालू होती. डॉक्टरांनी, ज्युनियर डॉक्टरांनी माझी बॉडी फक्त शिकण्यासाठी बेडवर ठेवलेली होती. 6 दिवसांनंतर सांगण्यात आलेलं होतं, हा मुलगा आता राहिलेला नाही, उद्या सकाळी ह्याची बॉडी घरी घेऊन जाऊ शकता तुम्ही. त्या कंडिशनमध्ये पण भगवंताला माझ्याकडून काहीतरी वेगळं करून घ्यायचं होतं. त्या कंडिशनमध्ये पण माझा बाउन्स बॅक झालो, मी वाचलो. वाचल्यानंतर तुम्ही पाहू शकताय, कंप्लीट 3 वर्ष बेडवर होतो. 2012मध्ये कंप्लीट हॉस्पिटलला 7 लाख रुपयाचा कर्ज झालेलं होतं माझ्यावर. वडील 2009 मध्येच हार्ट अटॅकनं वारलेले होते आणि त्यावेळी शेतीचा पूर्णपणे बोजा माझ्यावर आणि माझ्या मिसेसवर, पत्नीवर, रुनिता मॅडमवर पडलेला होता. त्या कंडिशनमध्ये पण आम्ही सगळ्या गोष्टी करत होतो. का तर आमची मुलं घरी वाट बघत होती. ह्या सगळ्या गोष्टी कंडिशन चालू होत असतानाच हे आपण अनेक वेळा म्हणतो नेक्स्ट की yes, my coach, my sponsor Sachin sir. इथं हॉलमध्ये बरेच जण म्हणतात की आम्ही मार्क्यूजला नाही पाहिलेलं, आम्ही मार्क्यूजला नाही पाहिलेलं, पण माझे मार्क्यूज सचिन सर त्या कंडिशनमध्ये चांगली चांगली व्यक्ती माझ्या जवळून जात होती, पण माझ्याबरोबर कुणीही बोलण्यासाठी तयार होत नव्हतं, कोण मला बोलत नव्हतं, कोण विचारून जात नव्हतं, मला कोण विचारत नव्हतं. लिफ्ट मागितली तर समोरून जायचे, पण मला कोण लिफ्ट देण्याचा पण प्रयत्न करत नव्हतं. त्याच कंडिशनमध्ये माझ्या कोचने मला एक इन्व्हिटेशन दिलं आणि त्यांनी सांगितलं, लाईफ चेंज होने वाला एक इव्हेंट है, आपको देखने को अच्छा लगेगा. मी विचार केला, असा कुठला कार्यक्रम असेल जो हात, दोन्ही हात नसणाऱ्या व्यक्तीला पण लाईफ चेंज होणारा असा कुठला कार्यक्रम असेल. मी कार्यक्रम पाहिला आणि त्या कार्यक्रमामध्ये I opening असा कार्यक्रम झालेला होता आणि त्या कार्यक्रमाचे असे काही गेस्ट स्पीकर होते की त्यांची स्टोरी ऐकल्यानंतर मी इन्व्हॉल्व होण्याचं ठरवलं आणि none other than Amol Khilari sir.
Thank you sir. Amol सरांची स्टोरी ऐकल्यानंतर मी इन्स्पायर झालो आणि मी ठरवलं ह्या गोष्टी आपल्या पण बाबतीत होऊ शकतात जर ह्यांच्या बाबतीत झालं. मी शिकण्याचं ठरवलं प्रत्येक वेळेस. त्याच्यानंतर मी होम क्लब चालू केला. सचिन सरांनी मला एक गुड न्यूट्रिशनची ओळख करून दिली, सगळ्या गोष्टी पुढे कंटिन्यू करायचं ठरवलं. होम क्लब चालू झाला आमच्या घरामध्ये. त्यावेळेस ज्यावेळेस फर्स्ट डे होता त्यावेळेस ऑलरेडी कर्ज माझ्याकडे होतं, पण आफ्रेश प्यायची पण हैसियत नव्हती, ऐपत नव्हती. मी म्हणलं माझं 5 रुपयाचा चहा प्यायची म्हणलं तर माझी हैसियत नाही सर, एवढं आफ्रेश माझ्याबरोबर मी कशा पद्धतीने पुढे कंटिन्यू करणार. तर माझ्या कोचनं 2 मार्ग सांगितले. आनंद, एक गरज तर आहे, हे मला सगळ्या गोष्टी समजल्या होत्या. माझ्या कोचने पण मला या सगळ्या गोष्टी सांगितल्या, गरज तर आहे. मग ह्या पद्धतीनं 2 माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टी पुढे कंटिन्यू करू शकतो. एक तर आपल्या खिशातून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही परचेस करून घेऊ शकता किंवा तुमची जमीन काही पण करा, पण तुम्हाला ह्या गुड न्यूट्रिशनची गरज आहे. नंबर 2, तुम्ही लोकांना मदत करून पण हे गुड न्यूट्रिशन यूज करू शकता. म्हणल्याबरोबर म्हणलं मला पहिला तर पर्याय मी करू शकणार, पण मी दुसरा पर्याय मी नक्कीच हासिल करेल सर. आणि पहिल्याच दिवशी माझ्या शेणाने सारवलेलं घर होतं, त्या घरामध्ये पण मी जवळजवळ 50 ते 60 लोकांना इन्व्हाइट करण्याचा प्रयत्न केला होता, पण मला तिथं 7 लोक फर्स्ट डेला माझ्या घरी आलेली होती शेक प्यायला. त्याच्यामध्ये मी होम क्लब चालू केलेला होता. त्याच वेळेस एक लक्षात आलं की तुला शिकावं लागणार ह्या गोष्टी. बरेच व्यक्तिमत्व नवीन वेलनेस कोच करण्याच्या पाठीमागं लागतात, पण मी तसं न करता मी शिकण्याच्या पाठीमागं लागलो होतो, कारण मला शिकलं तरच पुढे टिकणार आहे हे माझ्या गोष्टी त्याच वेळेस लक्षात आल्यानंतर प्रत्येक ट्रेनिंग, प्रत्येक मीटिंग, प्रत्येक इव्हेंट मी पुढे कंटिन्यू करायचं ठरवलं. आणि ज्यावेळेस मी 10 लोकांना बेस्ट क्लब ओनर म्हणून माझं एक रेकग्निशन पुण्याच्या प्लॅटफॉर्मवर माझं करण्यात आलेलं होतं, त्यावेळेस अजून होप वाढला की यार म्हणलं मी तर ह्या कधीच माझं कुठल्या प्रकारचं एक फुल पण देऊन रेकग्निशन झालेलं नव्हतं, कुणी मला नावाने पण नीट हाक मारत नव्हता, अशा कंडिशनमधून मी आलेलो होतो. पण एक जबरदस्त व्यक्तिमत्व मला पाठीवर शाबासकीचे हात टाकून रेकग्नाइज करायला चालू झाल्यानंतर माझा होप वाढला आणि मी त्याच गोष्टी पुढं कंटिन्यू करायला चालू केलं. त्याच्यानंतर मी रेफरन्सवर जास्त काम करायला चालू केलं. जे वेळ मार्क्यू सर म्हणतात 10 लोकांना बोलावं, त्यावेळेस एक व्यक्ती आपल्याला हो म्हणतो किंवा एक व्यक्ती शेक पिण्यासाठी आपल्या बरोबर येतो. पण मी ज्यावेळेस 90 ते 100 लोकांना इन्व्हाइट करत असतो त्यावेळेस एक व्यक्ती त्यातला माझ्याकडे येत होता. पण एक व्यक्ती आल्यानंतर त्याला कसा बेस्टात बेस्ट न्याय द्यायचा आणि त्यांच्याबरोबर बेस्टात बेस्ट त्यांच्या जवळच्या कलिगच्या लोकांना कसं इन्व्हिटेशन द्यायचं, ह्याच्यामध्ये मी स्किल डेव्हलपमेंट केलं, ह्याच्यामध्ये मी माहीर हासिल केले. त्या पद्धतीने मी रेफरन्सवर काम करायला चालू केलं. भरपूर लोकांबरोबर afresh party, Zoom party, shake parties त्यांच्याबरोबर करायला चालू केलं. ह्या पद्धतीने सगळ्या गोष्टी पुढे कंटिन्यू व्हायला चालू केल्या. त्याच्यानंतर ट्रेनिंग, प्रत्येक ट्रेनिंगमध्ये यायला चालू केलं. सुरुवातीच्या काळामध्ये पैसे असायचे, कधी कधी नसायचे. मी बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करायला चालू केलं, पण ट्रेनिंगमध्ये मी कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही. स्पेक्टॅक्युलर असेल, एक्स्ट्रावेगेन्झा असेल, अकॅडमीज असतील. एक अकॅडमी तर दिल्लीला अकॅडमी होती आणि त्या दिल्लीच्या अकॅडमीला दिल्ली फर्स्ट टाइम कधी गावापासून 50 किलोमीटर पण दूर जाण्याची संधी माझ्या लाईफमध्ये आलेली नव्हती, पण फर्स्ट टाइम दिल्लीला मी जायला चाललो होतो आम्ही. आणि त्या ठिकाणी अनोळखी सिटी होती, माहिती नव्हतं कुठं आहे, कुठं उतरायचं, कुठं थांबायचं, काहीच माहित नव्हतं. पण त्या कंडिशनमध्ये पण आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज केलं, राहायचं कुठं माहित नव्हतं. असंच एका ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला, पाहतोय तर आम्हाला एका धर्मशाळेमध्ये थांबलो, पण ट्रेनिंगला कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही. त्या ठिकाणी राहून ट्रेनिंग अटेंड केली आणि नंतर गावाकडे माघारी आलो. त्यावेळेस लक्षात आलं की यार इथं आल्यानंतर एक क्वालिफिकेशन असते, त्याला म्हणतो आपण VIP level. मी माझ्या कोचला विचारलं, सर त्या बॅरिगेटच्या पुढं कसं यायचं? माझ्या कोचनं सांगितलं त्यासाठी एक VIP level असते सर, ती अचीव करावं लागते. मी माझ्याच्यानं होणार नाही कधीच म्हणलं नाही, मी फक्त कशी करायची एवढंच फक्त विचारलं, कशी करायची एवढंच फक्त विचारलं. त्याच गोष्टी करायला चालू केल्या. गेल्या 4 वर्षापासून प्रत्येक ट्रेनिंगमध्ये, प्रत्येक इव्हेंटमध्ये, प्रत्येक मीटिंगमध्ये ॲज अ VIP qualify होऊन प्रत्येक ट्रेनिंगला मी येतो आणि आज पण ह्या ट्रेनिंगला मी VIP qualify होऊनच आलेलो आहे. मला फार भारी वाटतं. ह्याच सगळ्या गोष्टी करत असताना मी अनेक वेळा म्हणतो, ज्यावेळेस माझ्या कोचने मला इन्व्हिटेशन दिलेलं होतं, यस तुम्ही पाहू शकताय, मी ज्यावेळेस ॲज अ नवीन होतो, सुपरवायझर होतो, पण त्यावेळेस मी ह्याच्यामध्ये स्ट्रगल करत होतो. तुम्ही पाहू शकताय माझा मुलगा बऱ्याच वेळा माझ्या पण लाईफमध्ये अशा वेळेस काय काय असे डिसिजन घेण्याचा वेळ आला होता की घरात शेतात गेल्यानंतर माघारी जाऊ वाटत नव्हतं. अनेक वेळा आत्महत्याचा विचार एक मनाला शिवून जात होता. तुम्ही बघता, पण मी ते पण करू शकत नव्हतो, कारण मी 3 मुलांचा वडील आहे. त्यांची काही चूक, माझ्या पोटाला त्यांनी जन्म घेतलेला आहे. मी त्यांच्याकडे बघून जड पावलानं शेतातून माघारी येण्याचा प्रयत्न करत होतो. तुम्ही पाहू शकताय, माझा मुलगा मला कधीच म्हणला नाही की बाबा मला बाईकवर चक्कर मारा मला, कारण तो ज्यावेळेस जन्मला होता तेव्हापासूनच तो बघतोय की मला दोन्ही हात नाहीत. त्यानं माझ्याबरोबर कधीच आटास केला नाही. ज्या पण वेळेस आटास करायचा तो त्याच्या मामा आल्यानंतर त्याला बाईकवर बसायला मिळायचं. आम्ही कायमस्वरूपी अशा पद्धतीने ट्रॅव्हलिंग करायचो. पण त्याला तो बोलत नव्हता, पण मला त्याच्या मनातलं लक्षात येत होतं. मी त्याच्याकडे पाहून त्याला चौथ्या वर्षी मी त्याला एक शब्द दिला होता, दर्शन तू मला बोलत नाही काय, पण मी तुझ्या भावना समजू शकतो. मी एवढं काम करणार, एवढं काम करणार, मी तुझं 2 चाकीवरचं स्वप्न पूर्ण केलं नाही, पण मी तुझं 4 चाकीमध्ये नक्की स्वप्न पूर्ण करणार. आणि त्याच्या पाचव्या बर्थडेला मी त्याला 10 लाख रुपयाची एस-क्रॉस गिफ्ट दिली. मला फार भारी वाटतं ज्यावेळेस तो thank you बाबा म्हणतो आणि त्या बाईकमध्ये चक्कर मारतो.
मी या ठिकाणाहून एकच मेसेज देऊ इच्छितो, I can do it, you can do it. I can do it, you can do it. ह्याच लाईनला आपण रिव्हर्स करूया, you can do it, I can do it. You can do it, I can do it. So thank you, thank you, thank you so much.
Thank you, sir. Thank you. Let's give a big, big round of applause. Just imagine कि हर्बलाइफ नहीं होता तो ये अपॉर्चुनिटी मिलती क्या? And challenges.